कसा घेऊ? डोका कुठे घालू?
तिकडे पुढे.
तिकडे ना.
असा धरायचा हात असा.
कली गगर सोली तिला रेशमी दोर, रेशमी दोर.
काली गगर सोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
श्री वसते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा.
श्रीशाबाई वसते तिच्या जन्मावर जोडा.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गौरी गणपती तर झाले आहेत, पण त्यावेळी फक्त व्हिडिओ करून ठेवलेली वंशाची आणि गणपतीच्या वगैरे अशा व्हिडिओ बनवायला जमला नाही, पण वंशाची बनवलेली. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वौसा पूजनाची जी सगळी प्रोसेस आहे ती पाहायला मिळणार आहे. आईने मस्त सूप वगैरे भरून दिलेलं आहे श्रीशाला. आणि श्रीशाचा गेल्या वर्षी कुवार वसा झाला लग्न होऊनसुद्धा, आणि ती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली. आणि यावर्षी लग्नानंतरचा पहिला वसा जो साजरा करतात ना, त्याची ही व्हिडिओ आहे आणि तो कशाप्रकारे आम्ही साजरा केला ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. गौरी गणपती मोठ्याच्या घरी बसतात, त्यामुळे तिथेच म्हणजे आमच्या वाडीत टोटल 3 गौरी असतात, गौराई माता. आणि प्रत्येकाला अशी थोडी थोडी घरं ठेवलेली आहेत आणि त्यानुसार प्रत्येकजण गौरी ओसण्याचं काम करतो. तर मोठ्याच्या घरी शिष्याचं पहिला वसा पूजायचा आहे. तर ही त्याचीच व्हिडिओ आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही वौसा पोचवायला गेलो, शिष्याच्या मामाकडे गेलो, आमच्या मामाकडे गेलो आणि माईला बायाला असा सर्वांना वौसा दिलेला आहे, तर ते पाहायला मिळेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त गौरी ओवसण्याचा व्हिडिओ आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शौ.
उघडे कारण पूर भरला ना निरंजन.
हा, येते काय? या जरा.
ये बाय वलवायला.
तेव्हा साली भेटी बघू दे.
मी सोडू? कसा घेऊ? डोका कुठे घालू?
तिकडे पुढे.
तिकडे ना.
वर हात घाल, वर हात घाल, शेवटला हात घाल सुपाला.
थांबा. अजून वर. बस. पुढंच आहेत, पुढंच आहेत. वहिनी धरा.
बघ.
हा, सोडा. हा.
नथ नाही घातली.
हो.
हा, चल आता.
जाते आता. झाली.
नको.
केवढा मोठा खिसा. हा? गलतोय तो.
काढायची ना पण ती.
तेल पडतोय.
आता पडून दे आई आहे, सगळा पडला तो.
नाही ना पडत आहे?
आता काय नंतरला.
खाली वाकू की?
हो, वाक.
बस, बसून या, बसून.
ओ, तुम्ही गावाला आहो.
उठ बाई, उठ.
अभि उठ झाल्या.
थांब, थांब.
कुठं कुठं आहे ती सुपर?
सोडू?
सोडू नको, हात लाव.
हा, पूर्ण.
नाही, मी वरतीच पकडले.
फिर असा, असा फिर.
या, या पाहिजे.
तेल सगळं सांडला तो. सांडली देतं काय? वहिनी कुठे आहेत मग?
राहू दे.
त्या पॉईंटवर शर्ट नाही घालायचं, टी शर्ट घालायचं.
ए, नटू, आज का अपने उठा. कोणी साडी घेतली का? नाही, नाही, रात्री बघायला पाहिजे होता, कशी दिसत होती आणि काय तिचा अवतार झालेला.
ती ही नव्हती गेला ना.
हो, येते बोल. काय माहिती, मी नाही विचारलं.
पोरू कोलीन दिसत, कोलीन मस्त पैकी. टोपली घ्यायची एक करीत पोरू.
टोपली काय आता?
ते लांब त्याचे ब्लाऊज शिवण म्हणून ते तशी वाटते. तुला काय झालं साडी दिसायला? पण शोभला की नाही तो ब्लाऊज मस्त.
कोणी शिवलेला ब्लाऊज?
हा?
ब्लाऊज कोणाला?
एकदा सुडवानी वरणा खाली उतरीत घ्या ना. वरणा. हा.
साव.
काय करता, येड्यासारखी काय करता?
विसरली बाबू. आज लोक
मग असं तुला काय सांगता येत नाही?
वरचा केला ना.
गेल्या वर्षी पण झाली तेव्हा आम्ही किती फोन केलेले गेले.
ए, पाण्याचा तांब्या घेऊन ये.
हा बघ, हा बघ, हाय काय
ए,
आलेली तेव्हा.
गेल्या वर्षी नसेल.
ए, चला उठा रे. ए, बरं.
ए, उठा.
म्हणजे मी इथंच उभी राहू. हिला घे, रसिकाला घ्या.
बंदूक आहे ना.
अगं, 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 सांडू नको.
जा.
असा धरायचा हात असा, म्हणजे सांडत नाही.
एक एक पण नाही सांडवला.
अनु, कधीपासून एक लेवल करतोस, काय होते तरी?
आऊट झाला जेवण नाही होणार.
हातावर हात धर अशा असा. हा, सांडू नको.
आउट झाला. ए सृष्टी, पुसायला.
आणला आणला.
वहिनींना विचार, कुठे गेला वहिनी?
तिथं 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 तिथं.
माऊ, लवकर ये लवकर.
तांदूळ घ्या.
तांदळाचं दाणे घ्या करून.
बाजूला.
बघ ही, ती पण जर मग हात धुत होता.
थांब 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 थांब.
ए माऊ.
ते बाजू हो.
रसिकाला नको घेऊन दे ना.
नको, रसिकाला नको.
ओ गौरीबाई, वाजले किती?
10:30.
10:30.
नावाना गौरी आणि उशीर केला त्यांनी.
एकटी झाली होती. भाऊ, काय बोलतो?
हो, अगं काय वरडून वरडून सुटला.
काय नाही, आवाज आला.
तुमच्या पाय खोटी झाली मग ना.
काय बोलताय?
मग 8 वाजता उठायचा होता.
आली त्यांची.
कुठं आहेस कुठं? काय दिसत नाही, काय नाही.
या या लवकर.
परत सारा.
आई, लवकर.
एक
हे सांडू नका, सांडू नका.
जास्त नको तू ग.
नाही बघ कसा केलेला.
आता परी तो घ्यायचा तू.
ए, जा हात धुवा. ए, पोरींनो, हात धुवा.
हे बघ, हे असं कर, असं कर.
ती रुपा रुपा, तू राहा.
रुपा. हा.
दे दे माझ्याकडं.
कुठं ते रुपा सासवा सुनानीच करा.
ए ते शुभांगी कुठे गेली? गाणं बोल म्हणा, कुठे गेली?
ते गुरं बांधाय गेले वाटतं.
ती आता
हे वाला वाला ना कुणाच्या आहे ग लय वाला?
नाही.
काली पडलेली तरी घातलेला.
आज चालूच पाहिजे आणि नंतर तू इकडून घरी गेलीस मी दुसरी नेसली तरी चालते.
नको आता राहून दे.
आला की तुझाच पहिला होईल.
गेल्या वर्षी लग्न झालं ना?
तिघच आहे.
गेल्या वर्षी नव्हतं.
अहो, असं होत, पूर्वा होत्या काय?
चांगलं चिकन.
तर थोडीशी साड्या नाही घातली.
10 वाजले असतील मला.
10 वाजता झोपलेलो होतो.
मी 10 वाजता खाल्लं घातली.
मी 10:30ला झोपली. मी ह्याच्याकडे सृष्टीकडे गेलेली 10 वाजता.
मी पण गेलेले वा. किती वाजता आलेले तुमच्याकडे मी?
मग मी 10 वाजता आले.
हा
मी तेव्हा होती, तुम्ही आले ना तेव्हा होती.
आमच्याकडे बसलेली.
कुठं होती?
मला तो नाही आता पहिला काय तो
आमच्या इथं बसलेली तुम्ही.
आणि
मधनच काय बोलू.
तुम्ही आली ना तेव्हा बसलेली आयशा इथे आमच्या इथं.
रेकॉर्ड पण कुठं बिघडलाय.
बोला तुम्हालाच बोलते.
तुम्हालाच बोलते.
वाजव जरा ह्या फक्त घरात
दमलंय किती.
पंती पेटवा.
हे बघा, हा इकडे पेटलेली आहे, घ्या.
पेनती पेटवा.
पेटलेली आहे ती घ्या त्याच्यात.
कुंदा होती फक्त
पडली पडली. पडली पडली.
हा.
ए नेया ही ने, पेटलेली आहे ती.
काय नाही.
कुणी सांगितलं का नाही का नाही माहिती लवकर आहे पावसाचे कुंदाला म्हटलं.
काय
हम्म, ठेव ती.
काय रे आणला सा?
सगळीकडे जमवतो तर घे.
कुणी आणला?
इकडे ये.
ऍसिडेंट ठेवा तुम्ही.
तिथे लावा.
तो कधी आणलेला तुझी?
वाला आहे काय का?
वाला बनवणी लाव.
घे, हा घे, हा घे.
तो ना लागत.
हा पण नाही लागत.
तर व्हिडिओ चालू आहे.
बघ.
तो चालेल.
हात घ्या. ए मी असा हात लाव, असा असा त्याला त्याला असा हात लाव. ह्या ठेव तुझा निरंजन.
हे करून आवाज करतो
त्याला खालना खालना चांगला मस्त लाव.
तो मी नंतर ठेवणार बरोबर.
काय पाहिजे तर ठेवतो बाजूला.
हा बरोबर. तांदूळ पण चांगलं तसंच लाव.
तुला पाहिजे तर ठेवतो बाजूला त्याला.
इथं नाही, तिकडे तिकडेच बस, तिकडं बाजव कुठं बस.
अच्छा. बोला.
काली गगरसोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
पार्वती ववसाते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा. तांदूळ घे.
फिरव हा टाक. हा फिरव आता. हा.
काली गगरसोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
फिर.
काली गगरसोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगरसोली तिला
रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली तिला रेशमी दोरा, रेशमी दोरा.
ऋषभ वसते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा.
श्रीशाबाई वंसते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा.
ऋषभ वसते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा.
श्रीशाबाई वंसते तिच्या जन्मावर जोडा, जन्मावर जोडा.
काली गगर सोली तिच्या रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली तिचा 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 रेशमी दोरा, रेशमी दोरा.
काली गगर सोली.
विदुला दे.
दिला ना तिने मला.
झाला? होय काय?
हे काय बोलास?
ती बा अशा इकडे जा सोनू, इकडे इकडे बाहेर बाहेर.
अजून कोण राहिलंय?
ए, वरती नको.
आणि नाही तिकडे झाली.
हे तुमची सुप मागं घ्या इकडं.
कोण राहिला अजून?
आम्ही.
हो हो.
सर्दी ताई वावासल्या कधी?
<laughs>
ए, हे घे. काकडी काकडी.
2 मिनिट तुम्ही नका ठेवू, तुमच्या औषधला तुम्ही ठेवा.
आयुष्यमान भव. हा. डोका डोका पण खाली आता पायाजवळ.
ए, जोरात नको रे. हा, सावकाश.
जोरात. हा.
तू बरोबर, ती बरोबर पाय पडते.
आयुष्यमान भव.
ए, तिथं धर.
फक्त काकडे द्या.
घेशील ना त्या?
हे पकडा.
थांब ना, थांब, मी नारळ घेते.
आता पहिल्या तिथं.
ए, आई, आई, ती पिशवी दे गं.
बस.
ती बघ तिथं खाली पिशवी आहे माझी. दे.
समोर न वर
हे सावकाश जा गं.
तो साऊचा घेतलेला तो कुठं आहे? साऊचा घेतलेला तो.
काढून ठेव.
आता नारळ काढते ना.
अरे एक
काय म्हणलं काय गं तू?
आणि आता देवाला.
फाटी कदा धर मग असं सारखा.
चटई.
छोटे आण इथं.
सो एक चटई आणले.